SHIVNERI MAJHA आवाज जनतेचा.
दिली का द्यायची काय?
रिटर्न चालली.
का बरं?
मागतच नव्हती.
काय सांगितले?
पस्तीस.
पस्तीस हजार या गायचे.
मग गाभण आहे.
गा म्हणे का? कोणच्या का
पलीकडे आहे.
ही का?
पलीकडे आहे.
ही कोणची? तुमची का? दिली का द्यायची?
दिलेलं नाही. हा, घेतात आम्ही.
अं, केवढ्याला घेतली?
ही सत्तरला घेतली.
सत्तरला.
हा, ते आता चौथ्यांदा आहे, तिसऱ्यांदा आहे.
कितव्यांदा आहे? गाव कोणतं तुमचं?
जामखेड.
जामखेडून आले होय. आजचा बाजार काय झाला हायेस्ट?
काय ऐंशी हजारापासून, ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी हजार. किती देते दूध? किती देते?
दूध अठरा लिटर.
अठरा लिटर.
अठरा.
आवक किती होती काय?
हा बोला.
बर, कस काय आजचा बाजार होता शेठ?
आजचा बाजार थोडासा रिवर्सच झाला दादा.
हायेस्ट काय विकले आज?
हायेस्ट आता काय भारी गाय विकती सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत पण विकती, असं काही नाही.
हा.
तो टॉपचा माल पण मिडियम सरासरी काय झालंय, मग दुधाचा रेट आता पस्तीस चौतीस पस्तीस झालाय.
हा. हा.
पण आता मार्च एंडिंगला काय झालंय, मार्च एंडिंगला लोकांना पैसे नाही भरणा आणि चाऱ्याचा प्रश्न उद्भवलाय जास्त.
पाणी अभावी.
आवक कशी होती आजची?
आवक भ- भरपूर होती, आवक चांगली होती.
आता हा माल कोणचा आहे? मागा आहे तो.
ठीक आहे, आपली शिल्लक राहिलेली आहे.
शिल्लक राहिले काही?
बघा कासबीस बघा.
काय कितव्यांदा आहे? कस काय?
पहिला रुई खाली झाली.
पहिला रो आहे का?
हा, दूध देते ते बारा तेरा लिटर वालेली आता, रविवारी खाली झालेली.
दूध काय? बारा बरं, काय सांगितलं हिचे?
आम्ही सांगतोय मग पन्नास, पण आता गिरायक पस्तीस तीस पस्तीसच्या वरती मागते नाही याला.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नऊशे
अठ्ठ्याण्णव नऊशे.
एकोणसाठ चारशे शहाऐंशी.
बर, ही काय तुमची? आणि इकडची
नाही सांगता येणार.
बाजार
बाजार जेमतेमच होता आज.
हायेस्ट काय विकले आज?
हायेस्ट सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. गाव कोणतं तुमचं?
विघ्नहर कारखाना.
बर, आवक कशी होती?
भरपूर माल आला.
तुमचा फोन नंबर सांगा, कोणाला गाय लागते तर तुम्हाला फोन करतील ते.
शहाण्णव पासष्ट सोळा त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी.
मोठ्याने सांगा, मोठ्याने सांगा.
शहाण्णव पासष्ट सोळा त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी.